कसं आहे माहिती आहे का, सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोठमोठाले फोन आहेत, त्या फोनमध्ये इंटरनेट आहे आणि मग ते मोबाईलवर काय बघतात काय नाही हे ज्यांनी त्यांनी ठरवलेलं असतं आणि ते मोबाईलवर काहीही सर्च करतात. काही जण सोशल मीडियाचा वापर करतात, काही जण गुगलचा करतात आणि त्या गुगलवर नको त्या गोष्टी सर्च करतात. आता अशाच पद्धतीने एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुण तरुणानं गुगलवर सर्च केलं होतं रिअल मीट गर्ल्स, म्हणजे खऱ्या महिलांशी भेट कशी होईल किंवा त्यांच्यासोबत भेट कशी करता येईल असं त्यानं गुगलवर सर्च केलं होतं. आणि सर्च केल्यानंतर त्याला काही महिलांचे फोन आले आणि फोन आल्यानंतर त्याला एका सुंदर तरुणीनं, सुंदर महिलेनं त्याला तिचे फोटो पाठवले. आता फोटो पाठवल्यानंतर त्या तरुणाला मोठ्या प्रमाणात आवडले आणि त्याला वाटलं वा, आपण गुगलकडं काय मागितलं आणि गुगलनं आपल्याला ते दिलं. आता ते फोटो पाहून ते तरुण प्रभावित झाला आणि त्या तरुणीसोबत गुगलच्या माध्यमातून बोलू लागला. आता बोलू लागल्यानंतर त्या तरुणाला त्या तरुणीनं फोन केला. फोन केल्यानंतर एका ठिकाणी भेटायला बोलवलं आणि तो तरुण तिला भेटण्यासाठी मोठ्या उत्साहानं घरातून निघाला. आता तिला भेटण्यासाठी स्वतःची गाडी काढली, गाडीमध्ये बसला आणि मस्त तिला भेटायला त्या ठिकाणी गेला. पण मात्र भेटायला गेला असता तिनं एका लॉजवर त्याला बोलवलं, कारण की ती म्हणे इकडं नको तिकडं नको, लॉजवर कसं आहे, रूमवर कोणी नाही काही नाही, दोघाला पद्धतशीर गप्पा मारता येतील, सगळं काही मजेमध्ये करता येईल असं त्या तरुणीनं त्या तरुणाला सांगितलं. आता सांगितल्यानंतर हा उत्साहामध्ये तिला भेटायला गेला आणि भेटायला गेल्यानंतर खरोखर त्या ठिकाणी अतिशय सुंदर महिला होती आणि तो जो मनामध्ये स्वप्न घेऊन आला होता, जे स्वप्न पाहत तिच्यापर्यंत आला होता, त्याला खरोखर त्या ठिकाणी एक सुंदर महिला दिसलेली होती. आता सुंदर महिला दिसल्यानंतर तो तिला घेऊन रूममध्ये गेला आणि रूममध्ये गेल्यानंतर त्या तरुणीनं रूमचं दार लावलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जी संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे राष्ट्रीय राजधानी दिल्लीमधील. दिल्लीतील जो नोएडा सेक्टरचा परिसर आहे, याच नोएडामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणानं गुगलवर सर्च केलं होतं रिअल मीट गर्ल्स, म्हणजे प्रत्यक्षात भेट व्हाव्या अशा महिलांशी, असं त्यानं सर्च केलं. आणि सर्च केल्यानंतर काही नंबर त्याला मिळाले आणि त्या नंबरवर त्यानं मिस कॉल दिला. त्या ठिकाणी त्याचं रजिस्ट्रेशन केलं, म्हणजे स त्या ठिकाणी तशा काही लिंक येतात, त्या लिंकवर क्लिक केलं की ते म्हणतात तुमचं नाव टाका, गाव टाका आणि मोबाईल नंबर टाका, आम्ही तुम्हाला काही मेसेज देऊ, काहीतरी सर्व्हिस देऊ असं सांगतात. मग या तरुणानं दोन तीन ठिकाणी त्याचा नंबर टाकला, सर्च केलं. तशा काही लिंक तुम्हाला सोशल मीडियावर सुद्धा पाहायला मिळतात, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर सुद्धा लिंक पाहायला मिळतात की या लिंकवर क्लिक करा कॉल करण्यासाठी, बोलण्यासाठी, बघण्यासाठी. तशा पद्धतीच्या लिंकवर त्यानं क्लिक केलं आणि त्या ठिकाणी त्याचा मोबाईल नंबर टाकला आणि रजिस्ट्रेशन केलं. मग रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्याला व्हॉट्सअपवर काही फोटो आले आणि फोटो आल्यानंतर त्याला कॉलसुद्धा आला. मग कॉल आल्यानंतर एक सुंदर महिला त्या तरुणाबरोबर बोलू लागली आणि बोलता बोलता दोघांची चांगली ओळख झाली आणि ओळख ही झाल्यानंतरच त्या तरुणीनं त्याला एका लॉजवर भेटायला बोलवलं. आता भेटायला बोलवल्याबरोबर हा तरुण अतिशय उत्साही होता आणि तो त्या तरुणीला भेटायला गेला. स्वतःकडे असणारी एक फोर व्हीलर गाडी काढली, त्या फोर व्हीलर गाडीमध्ये बसला आणि ती गाडी घेऊन त्या तरुणीला भेटायला गेला. आता भेटायला गेल्यानंतर ज्या ठिकाणी बोलवलं होतं त्या ठिकाणी ती अगोदरच उपस्थित होती. आता अगोदरच उपस्थित असताना हा तिला भेटला, दोघा जणांचं बोलणं झालं. मग ती महिला म्हणे या ठिकाणी बोलणं काही योग्य नाही, कारण की ते एका पार्कमध्ये भेटले होते. ती म्हणे आपण काय करू, रूमवर जाऊ, एखाद्या हॉटेलमध्ये जाऊ. मग त्या हॉटेलमध्ये ती महिला त्या तरुणाला घेऊन गेली आणि घेऊन गेल्यानंतर दोघंजणं बेडवर बसले, रूमचं दार लावलं आणि मग त्या ठिकाणी अजून दोन चार जणं आले. दोन चार जणं आले आणि त्या तरुणाला पकडलं आणि पकडल्यानंतर त्याला त्या ठिकाणी ब्लॅकमेल केलं. एकतर तुझ्याजवळ असणारे सगळे पैसे दे, मोबाईल दे, जे काही सोन्या चांदीचे दागिने ते दे, नाहीतर मग तुझ्या आम्ही बदनामी करू, तुझ्यावर गुन्हा दाखल करू की तू या महिलेला या ठिकाणी आणलेला आहे आणि तिच्यासोबत नको ते कृत्य करत आहे. मग आता जेलमध्ये जायचं का पैसे द्यायचे, अशी धमकी त्या तरुणाला दिली. आता ते तरुणाने हे सगळं ऐकल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याच्याजवळ जेवढी रोख रक्कम कॅश होती ती सगळी काढून घेतली आणि त्याच्या अकाउंटमधले जेवढी काही रक्कम होती पन्नास साठ हजार रुपये तीसुद्धा त्यांच्या याच्यावर ट्रान्सफर करून घेतली आणि त्याला धमक्या देऊन त्या ठिकाणी सोडून दिलं आणि सांगितलं या गोष्टीबद्दल जर कोणाला सांगितलं तर मग आत्ता जो त्या तरुणीसोबत करत होता त्याचे फोटो आम्ही सोशल मीडियावर व्हायरल करू अशी धमकी त्या तरुणाला दिली. आणि त्या ठिकाणी त्याला चार पाच झापडा मारल्यानंतर, मारहाण केल्यानंतर त्याला त्या ठिकाणी सोडून दिलं, कारण की त्यांना उद्या ही गोष्ट कोणाला सांगितली नाही पाहिजे. आता त्याला त्या ठिकाणी सोडून दिलं, पण मात्र सोडून दिलं तरी हे त्याला वारंवार फोन करत होते आणि फोन करून अजून पैसे मागत होते, कारण की तो घाबरत होता, हे पैसे मागत होते, तो घाबरत होता, हे पैसे मागत होते. असं करत करत दोन लाख चाळीस हजार रुपयाची रक्कम त्या तरुणाकडून या टोळीनं काढलेली होती आणि त्याला अशा पद्धतीनं लुटलं होतं. आता एवढे पैसे देऊनसुद्धा त्यांचं काही समाधानच होईना. ती महिला आणि तिचे सहकारी त्याला पैसेच मागत होते. मग अखेर या संपूर्ण प्रकरणाला कंटाळून तो तरुण तात्काळ जवळच्या नोएडामधल्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि तक्रार दाखल केली. आता तक्रार दाखल होताच पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि ती जी लुटणारी टोळी आहे, ज्या महिला आहेत, यांचा शोध पोलिसांनी घेतला आणि शोध घेतल्यानंतर पोलिसांचे एक पथक अखेर त्या टोळीपर्यंत पोहोचलेलं आहे. त्यामध्ये तीन पुरुष आणि दोन महिला अशा पाच जणांचा सहभाग आहे. पोलिसांनी जेव्हा त्यांना ताब्यात घेतलं तेव्हा त्यांच्याकडं सत्तर हजार रुपये रोख रक्कम सापडली, पाच मोबाईल सापडले आणि एक फोर व्हीलर गाडीसुद्धा सापडली. पोलिसांनी या सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत किती लोकांना फसवलेलं आहे, किती लोकांकडून पैसे घेतलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाहून एक गोष्ट आपल्या लक्षात येते की सोशल मीडिया वापरत असताना काय काय काळजी घेतली पाहिजे. उगं नको त्या लिंकवर क्लिक केलं नाही पाहिजे, नको तिथं आपला मोबाईल नंबर दिला नाही पाहिजे, उगं कुठेही रजिस्ट्रेशन केलं नाही पाहिजे. जे चांगले चांगले माहितीचे व्हिडिओ आहेत ज्यामधून आपल्याला काहीतरी नवीन माहिती मिळते, जसं आपण सांगतो तसे चॅनल सबस्क्राईब केले पाहिजे. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं अशा पद्धतीने जे प्रकरणं घडतायत ते कशामुळं घडतायत, का घडतायत, याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.